तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नव्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज मित्रांनो गारळेवाडी मैदानावर आलोय. गारळेवाडीच्या मैदानाचं 22 तारखेला म्हणजे उद्या मैदान आहे मित्रांनो. आणि आज बाईट घेतोय आपण. अनेक लोकांचं म्हणणं आलं की फाट्या कशा आहेत, आपण फाट्या मित्रांनो सगळ्यांना माहितच आहे, तरी पण आपण दाखवतोय. आणि हे मैदान कशा निमित्त आहे काय?
श्री सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त हे वार्षिक पारंपरिक मैदान आहे. एक आदत एक बैल मैदान आहे. या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचे बक्षीस 1 लाख रुपये आहे. द्वितीय क्रमांकाचे बक्षीस 71,000, तृतीय क्रमांकाचे बक्षीस 51,000 रुपये, चतुर्थ 31,000, पंचम 15,000 आणि सहाव्या क्रमांकाचे बक्षीस 7,000 असे सहा बक्षीस आहेत.
बरं, आणि प्रवेश फी किती आहे?
प्रवेश फी 1000 रुपये आहे.
आणि ऑनलाईनला नंबर कोणते कोणते आहेत, काय किती दिलेत काय?
ऑनलाईन 3 नंबर आहेत.
आणि कसं आहे फाटी, आता हे सगळ्याला माहितीच आहे, पण काय सांगचाल फाटीत म्हणजे?
फाटी मैदान हे एकदम पळण्यासारखं आहे. आदत बैलांना एक सलग पट्टा आहे. मैदानात कोणतीही अडचण नाही. गाडी पळून जरी पुढे आली तरी पुढं भरपूर पटांगण आहे.
बरं, सगळ्यात मोठं पटांगण आहे. पल्ला किती आहे काय?
900 फूट आहे असा.
आणि आतमध्ये अंतर?
आतल्या 14 फूट.
14. पण आता कसं आहे मैदान अखिल भारतीय नियमानुसार?
नियमानुसार होणार आहे. जे आपल्या संघटनेचे नियम आहेत ना, ते सगळे नियम लागू आहेत तिथं.
बरं, आता पुढं कुठं आता पाटाचं वगैरे काम चालू वगैरे असं काय कुठं काय नाही ना?
तसले काय कुठला अडथळा नाही पुढे काय.
पारंपरिकच मैदान हे, पारंपरिकच हा.
31वा वर्ष चालू आहे. काय सांगचाल या मैदानाविषयी?
मैदान ही पारंपरिक असल्यामुळे ही नावाजले मैदान आहे. पहिल्यापासून गारळेवाडी फाटी म्हणजे सर्वात नामांकित फाटी आहे, कारण की ज्यावेळेला बंदी होती त्यावेळेला पण गारळेवाडी फाटीवर हे मैदान चालूच होतं.
मैदान आहे मित्रांनो 31व, म्हणजे 31 पारंपरिक, 31 वर्ष झालं मैदानाला. आणि कसं नियम कसा आहे, शिफ्टीला चावा वगैरे काय ते किंवा कसं?
जे काय जे वर्ण नियम लागू आहेत ना, ते नियम सगळे आहेत तिथं. शेपटीला चावा, काठी ही सगळी त्याच्यावर बंदी आहे सगळी. ती काय इथं नाही.
आणि लाईव्ह कुणाकडे आहे काय?
लाईव्ह पित्री लाईव्ह आहे.
बरं, किती कॅमेरे आहेत?
कॅमेरा खाली एक, वर दोन.
तीन.
तीन.
हा, तीन कॅमेरे आहेत.
आणि समालोचक कोण आहेत?
समालोचक किरण बिसे, भारत गौरव बोर्ड.
बर.
असे दोन.
आणि झेंडा पंच?
झेंडा पंच सोमनाथ जगदाळे.
बरं, काय आव्हान कराल बैलगाडी मालकांना?
मैदान हे अतिशय पारदर्शक आहे आणि हे 100% मैदान होणार आहे. आणि आदत बैलासाठी पळण्यासाठी फाटी एकदम उत्कृष्ट आहे.
इथं अन्याय कोणा काय म्हणतात?
अन्याय होणार नाही. संघटनेच्या नियमानुसार मैदान होणार आहे आणि मैदान हे कटनाच मैदान आहे. सर्वांनी उपस्थित राहून मैदानाची शोभा वाढवावी एवढी बैलगाडी मालकांना विनंती.
हा, गाड्या फक्त आपलं नोंद, ऑनलाईन नोंद करून सहकार्य करायचं.
अफवा उठले मैदान हे होणार आहे.
आणि हा, मैदानाचे अफवा कोणी तर उठवले की असं मैदान कॅन्सल आहे. आज कॅन्सल बिन्सल काय नाही, हे यात्रेचं मैदान आहे. परवानगी रिक्सर काढलेली आहे, त्यामुळे काय कॅन्सलचं काय ही नाही.
बरं, उद्या किती वाजता मैदान सुरू?
उद्या 9 वाजता पहिला गट पळायचा आहे.
तर मित्रांनो बघा, आपण फाटीचा व्हिडिओ टाकू. धन्यवाद.